मजबूत किल्ला मग कशाला.
वेळेच्या अभावी सर्वांना विनंती राहील, हे पहा, सर्व तरुण कार्यकर्ते मंडळी, ज्येष्ठ मंडळी, कृपया.
खरं पाहिलं तर यावेळची निवडणूक जरा वेगळी आहे. आजपर्यंत 7 निवडणुका झाल्या. सातही निवडणुकीमध्ये तुम्ही सगळ्यांनी भरभरून मतं दिली आणि याही वेळेला तुम्ही भरून मतं देणार आहात. प्रश्न फक्त या निवडणुकीमधला विषय वेगळा आहे. दरवेळेला आपण डेव्हलपमेंटचा, विकासाचा प्रश्न चर्चा करून मतं मागत होतो, पण या वेळेला आपल्या तालुक्यामध्ये असलेलं डिंब्याचं धरण, त्या डिंब्याच्या धरणाला बोगदा पाडून ते पाणी पलीकडं कर्जत जामखेडला न्यायचं आणि ते पाणी जर कर्जत जामखेडला जर गेलं तर आपला तालुका पुन्हा दुष्काळी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून त्याच्यासाठी मला थोडी राजकीय भूमिका बदलावी लागली. त्याच्यावर काही टीका पण झाली, पण मला आमदार होण्यामध्ये किंवा मंत्री होण्यामध्ये फार काही झालंच पाहिजे असं नाही, पण माझ्या दृष्टीनं सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे म्हणजे या पाण्यातलं, या तालुक्यातलं डिंभ्याच्या धरणातलं पाणी राखून कसं ठेवायचं आणि त्याचं संरक्षण कसं करायचं हा खरा प्रश्न आहे. आणि तो प्रश्न सोडवण्यासाठी मी एकटा काम करू शकत नाही. तुमचा सगळ्यांचा पाठिंबा त्याला पाहिजे आणि तुमचा पाठिंबा असेल तर आपल्याला हे काम करता येईल. आज मंचरला सभा झाली, बऱ्याच गोष्टी बोलल्या गेल्या, पण कोणीच डिंभ्याच्या धरणाला बोगदा करायचा का नाही करायचा याच्यावर कोणीच बोललं नाही आणि त्यामुळं खरा प्रश्न बाजूला राहिला आणि बाकीच्या प्रश्नांची चर्चा झाली. आता निवडणूक म्हटलं आणि राजकारण म्हटलं की टीका होते, काही प्रश्न मांडले जातात, पण त्याला महत्त्व देण्यापेक्षा मी फॉर्म भरायच्या आधीच सांगितलेलं आहे की या वेळेला माझी निवडणूक फक्त या तालुक्यातल्या पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भात आहे आणि तेवढीच निवडणूक मी लढायची आणि तो प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. तुम्ही आता सांगितलं कुठून जवळून पाणी आणलं ना अर्धी वाडी तिथं.